नमस्ते, मी Sunita Gadivadar न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे बुधवार एकादशी, तर प्युअर व्हेज आपलं जेवण आज बनवाय. नमस्ते, मी Sunita Gadivadar. आज मी बनवते पालक डाळचं भाजी. आज मी ब्लॉग सुरू केले सकाळी लवकरच. तर आज सगळं बाकीचं आवरली. आज आहे एकादशी, डाळ तुरी डाळ आणि पालकचं आणि भेंडीचं भाजी करते. बाकीचं मग तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. आज आहे बुधवार, तर आपण बनवूया तुरी डाळ पालक बनवायचं आहे. पालकचं एक गड्डी आहे, एकच आयटम बनवले की खूप जास्त होतं आणि वाया पण जातं. त्यामुळं मी विचार केले की थोडंसं त्यातलं भजी करायचं आणि थोडंसं पालक डाळ करायचं आणि भेंडी पण आहे ना, एकसाथ सगळं पालक डाळ बनवलं की खूप होतं, मग एवढं ख खाल्लं नाही जात, मग उगाच वाया जातं. त्यापेक्षा मी असं सगळ्यात पहिलं मी भेंडी छान धुवून त्याला कोरड्या कपड्याने पुसून वगैरे घेतली, ते सगळं बारीक चिरून घेतली. आज प्रतीक्षाने पण स्वयंपाक करायला मदत करत होती, सगळं चिरून वगैरे तीच दिली. जास्त वेळ उभारले की थोडंसं पाय वगैरे पण दुखतात माझं, त्यामुळं. तर भेंडी मस्त आपलं असं छान, भेंडी तर प्रतीक्षाचंच आवडीचं आहे. तर मस्त कांदा त्याच्यामध्ये हिंग, जिरं जास्त, हिरवा मिरची आणि थोडंसं हळद आणि टमाटर वगैरे वरतून टाकली, कारण ते फोडणीमध्ये टाकले की मग ते व्यवस्थित भेंडी होणार नाही, म्हणून मी वरतून टमाटर ॲड केली. तर प्रत्येक वेळी वेगळं वेगळं बनवत असते. प्रतीक्षाला म्हणजे आवडतात भेंडी, मला तर बिलकुल नाही आवडत भेंडी वगैरे. आता मी डाळ फोडणी टाकून घेते. बरं, सगळ्यात पहिलं लसूण ठेचून घेतली, थोडंसं आबडधबड ठेचलं की कसं पालक डाळामध्ये छान लागतं ते, तोंडा म्हणजे दाताखाली आलं लसूण तर भारी लागतं तळ तेलात तळलेला. त्यामुळं जिरं मोहरी हिंग वगैरे टाकून घेतली. आता मी टाकते लसूण. तर लसूण व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत करून घेते. त्यानंतर त्याच्यामध्ये घरचं तिखट वगैरे टमाटर वगैरे टाकून घेते. इकडे बघू शकता डाळ पण माझं शिजून रेडी आहे. टमाटा चांगलं व्यवस्थित ते सॉफ्ट होईपर्यंत परतून घेते. आपण कधी कधी टमाटर ते डाळ आणि पालक जेव्हा आपण उकडून घेतोय ना, कुकरला लावतोय, त्यात सुद्धा आपण टाकू शकतो, पण मी नाही टाकली कारण त्याच्याने पण छान चव येतं. तर आपलं बघू शकता मस्त फोडणी झालेलं आहे रेडी. छान असं रंग पण आले भाजीला, बघूनच असं वाटतं खायला पाहिजे, इच्छा होतं. तर मस्त मला जितकं त्याचं लिक्विड हवे तेवढं मी पाणी वगैरे ॲड केले त्याच्यामध्ये. बघा माझं भाजी म्हणजे रस्सा आपला रेडी झालेला आहे. डाळ धाब्यावर वगैरे भेटतात असं पद्धतीचं. आता मी बनवते पालक भजी. सगळ्यात पहिलं स्वच्छ पालक धुवून घेतली, थोडंसं कोथिंबीर चिरलेला टाकली, त्याच्यामध्ये थोडं मीठ आणि सोडा वगैरे ॲड करून घेतली. मीठ आणि सोडा कारण त्याचं पाणी सुटतं ना पालकचं, म्हणून जितकं पाणी बसतं ते म्हणजे पीठ बसल तितकंच टाकायचं असतं. खूप जास्त पाणी बजबज होतं, मग थोडंसं पाणीचं सिपडा टाकली आणि एक चमचाभर मी गव्हाचं पीठसुद्धा ॲड केली. गव्हाचं पीठ ह्यासाठी ॲड केली की त्याच्याने छान असं एक क्रिस्पी होतात, असं हवं म्हणजे चांगलं सॉफ्ट नाही बनत. भजी कसं सॉफ्ट बनले की जास्त म्हणजे असं चव नाही लागत, थोडंसं क्रिस्पी पाहिजे तरच भारी लागतं खायला. मग आता मी सोडून घेते, खेकडा भजी टाईपच सोडते. पालक कधी पण चिरून बारीक वगैरे कोणी कोणी करतात, तसं नाही करायचं. हे असं पद्धतीनं भजी मी ना एकदा कॅटरिंगवाल्यांनी करत होते त्या वेळेला बघितली होती मी. माझं एक मैत्रिणीचं वास्तुपूजा होतं तेव्हा, तेव्हापासून मी अशी बनवते. तर बघू शकता किती मस्त रंग आले माझ्या भजींना, कसलं भारी बनवले. आजचं आपलं स्वयंपाक होतं असं सगळं. मी आज ब्लँकेट पण धुतली, थंडीमुळं तर कसं वास येतात कुंबट कुंबट.